नमस्कार, मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे Swayambhoo-Vijayee Bhav या यूट्यूब चॅनलमध्ये. गोष्ट छोटी बहुमोलाची या सिरीजमधील आज एक नवीन गोष्ट तुमच्यासाठी. सूरज एका मोठ्या IT कंपनीमध्ये टीम लीड होता. कामामध्ये तो खूप चांगला होता, प्रचंड काटेकोर, मेहनती होता, परफेक्शनिस्ट होता. पण त्याचा एक वीक पॉईंट होता, तो म्हणजे त्याला राग फार लवकर यायचा आणि रागाच्या भरात तो खूप नाही नाही ते सगळ्यांना बोलून मोकळं व्हायचा, इतकं की ते दुसऱ्यांना अपमानास्पद वाटायचं. तर एकदा एका सोमवारी सकाळी मीटिंग सुरू होण्याआधीच क्लायंटचा ईमेल त्याला आला. त्यामध्ये क्लायंटनी कामाविषयी नाराजगी दाखवली होती. कामामधल्या चुका आणि डेडलाईन कशी मिस होते आहे हे सगळं क्लायंटनी लिहिलं होतं. सूरजने पुढचा मागचा काहीही विचार न करता मीटिंग बोलावली आणि मीटिंगमध्ये येऊन त्याचा आवाज वाढवला. तो म्हणाला की मी इतकं सगळं सांगूनही तुम्ही लोक वेळेवर का काम करत नाही? किती वेळेला तुम्हाला तेच ते सांगावं लागतं? टीम शांत बसलेली होती, कुणीच उत्तर देत नव्हतं, कारण सूरज रागावला की सगळे घाबरून जायचे, दडपून जायचे. पण त्या दिवशी नवीन जॉईन झालेली एक मुलगी आर्या हलकेच म्हणाली, सर, मी एका ठिकाणी अडले होते, पण बाकी पण सगळे टीम मेंबर्स बिझी होते म्हणून मदत मागायला मला संकोच वाटला, पण यापुढे मात्र मी सांभाळून घेईन. सूरजने तिचं वाक्य नीट ऐकलंच नाही. रागाच्या भरामध्ये मी अडले आणि मी मदत मागितली नाही, मला संकोच वाटला, एवढंच काय ते त्याच्या मनाने प्रोसेस केलं. तो सूरज परत चिडला आणि तिला म्हणाला की संकोच? आर्या, काम अडत असेल तर विचारावं लागतं, हेल्प मागावी लागते वेळच्या वेळेला, हे एवढंही प्रोफेशनलिझम तुझ्यात नाहीये का? आर्याचा चेहरा पडला. त्या दिवशी ती खूप रडली. संध्याकाळी टीममध्ये सुद्धा ती कुणाशीच बोलत नव्हती. टीममध्ये सुद्धा सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक तणाव स्पष्टपणे दिसत होता. सूरजला मात्र वाटलं की मी व्यवस्थित सांगितलेलं आहे, आता सगळ्यांना थोडंसं तरी वर्क प्रेशर आलंय आणि आता सगळे व्यवस्थित काम करतील. त्या दिवशी तो घरी आला तर हा सगळा राग आणि ही सगळी चिडचिड, अस्वस्थता घेऊनच तो घरी आला. घरी आल्या आल्या त्याची मुलगी धावत आली आणि त्याला बिलगली. म्हणाली, बाबा, आज मी एका स्पर्धेमध्ये पहिली आली आहे. तुम्हाला माहितीये माझा परफॉर्मन्स किती छान झाला, टीचरनी माझं खूप कौतुक केलं. पण सूरजच्या मनामध्ये ऑफिसचं सगळं वादळ सुरू होतं आणि आपण आल्या आल्या मुलगी आपल्याला लगेच येऊन सांगायला आलीये, त्रास देतीये, असंच त्याच्या मनाने घेतलं आणि तो तिच्यावरती ओरडला, मी आत्ताच आलो आहे ना, थांब बरं जरा, नंतर बोलतो मी तुझ्याशी.
मुलीचा आनंद क्षणातच गळून पडला. त्याची पत्नी नेहमीप्रमाणे त्याच्या हातामध्ये पाण्याचा ग्लास देत म्हणाली, आज खूप थकलेले दिसताय, ठीक आहात ना? का बरं एवढी चिडचिड करताय? तो पुन्हा म्हणाला चिडूनच, तू पण नुसतं सारखं विचारतेस, थकलोय म्हणजे काय? आज सगळेजण चुका करतात आणि मला सगळं निस्तारावं लागतंय. आज खूप थकलोय मी, सगळी चिडचिड होतीये माझी. आता तू पण काही बोलू नको पुढे, मला एकटा ठेव थोडा वेळ. घराचं सगळं वातावरण क्षणामध्येच ढगाळलं गेलं. ज्या घरामध्ये हसू, प्रेम, संवाद असायचा, रात्रीचं जेवण अगदी आनंदात व्हायचं, तिथे आता शांतता नव्हती. ज्या घरामध्ये हसू आणि प्रेम असायचं, संवाद असायचं, रात्रीचं जेवण खेळीमेळीत व्हायचं, तिथे मात्र आता सगळेजण शांतपणे तणावामध्ये बसलेले होते. कुणीच कुणाशी बोलत नव्हतं. एक विचित्र दडपण घरामध्ये तयार झालं होतं. सूरजला त्या रात्री झोप येत नव्हती. डोळे मिटले की आज सगळा दिवस एका मूव्हीसारखा त्याच्या समोर येऊन जात होता. त्या टीमचे दडपलेले चेहरे, आपल्या बोलण्यामुळे आर्याच्या डोळ्यात आलेलं पाणी, पत्नीची शांत नजर, मुलीचा पडलेला चेहरा आणि स्वतःला झालेला दिवसभर त्रास, हे सगळं त्याला आठवायला लागलं. मग तो स्वतःशीच पुटपुटला, हे असं सगळं का बरं होतं माझ्यासोबत? मी खरंच इतका वाईट आहे का? मी माझ्या रागावरती कंट्रोल नाही ठेवू शकत का? माझ्या जबाबदाऱ्या, माझी कामं मी न चिडता शांतपणे जबाबदारीने नाही पार पाडू शकत आहे का? जिथे गोष्टी प्रेमानं आणि सलोख्यानं, संवादानं सुटू शकतात, तिथे मी का बरं राग राग करतो आणि मग अशामुळे मी सगळ्यांना नकोसा वाटतो आहे का? असे अनेक विचार त्याच्या मनामध्ये भिरभिरायला लागले. दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिसमध्ये येताच त्याने आर्याला पाहिलं. तिचा चेहरा अजूनही पडला होता. तिने नजर चुकवली. ती आज खूपच जास्त शांत आणि गप्प होती. आपल्या बोलण्यामुळे एखाद्याचं मन किती दुखू शकतं याची त्याला जाणीव झाली. तो थांबला, एक दीर्घ श्वास घेतला आणि आर्याला म्हणाला, आर्या, काल मी थोडं जास्तच बोललो तुला, मला माफ कर. पुन्हा नव्याने काम सुरू कर आणि इथून पुढे कधीही काही अडलं विना संकोच टीमला किंवा मला कॉन्टॅक्ट कर. आर्याच्या डोळ्यातलं आश्चर्य त्याला दिसलं. त्याच्या दिवसाची सुरुवात त्यामुळे खरंच आज खूप छान झाली. त्या संध्याकाळी घरी आल्यानंतर तो मुलीजवळ बसला. मुलीला म्हणाला की काल तुझा आनंद मी ऐकला नाही. कुठला तुझा परफॉर्मन्स होता? तू कसं छान केलं आहेस? टीचरनी काय तुझं कौतुक केलं? सांग बरं मला एकदा सगळं. आज माझ्याकडे खूप वेळ आहे, सांगशील का मला सगळं? मुलगी हसली आणि तिचा चिवचिवाट सुरू झाला. पत्नी पण समाधानाने पाहत होती. त्या दिवशी रात्री डिनर टेबलवरती सगळेच जण समाधानाने आणि आनंदाने जेवत होते. सूरजने रात्री त्याच्या डायरीमध्ये आजच्या दिवसाची नोंद करून ठेवली. त्याला टायटल दिलं की शांततेने जिंकलेला क्षण.
तो म्हणायचा की राग म्हणजे पाण्यात टाकलेली एक विषारी शाई जणू, ती इतरांना कमी पण स्वतःलाच जास्त रंगवते. त्याने रोजच्या आयुष्यात काही लहान सवयी सुरू केल्या, कारण त्याला जाणीव झाली होती की रागामुळे त्याच्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या गोष्टींना तो मुकतो आहे. स्वतःला तर त्रास होतोच आहे, पण इतरांना सुद्धा तो त्रास देतोय. त्यामुळे नातेसंबंध बिघडतायत, कामात त्याचं दुर्लक्ष होतंय. आता याच्यावरती स्वतःला बदलवण्याचा प्रयत्न त्याने सुरू केला. त्याने काय केलं तर रोज दीर्घ श्वास घेणं सुरू केलं. किमान 5 मिनिटं तो दीर्घ श्वसनासाठी काढायचा. जेव्हा राग येतोय असं वाटायचं त्यावेळेला डोळे मिटून शांतपणे खोल श्वास घेण्याची प्रॅक्टिस त्याने सुरू केली. जर्नलिंग सुरू केलं. रोज रात्री झोपताना आज मी कशावर चिडलो, का चिडलो आणि त्याच्यातून मला काय मिळालं हे तो लिहू लागला. स्वतःला क्षमा करण्याचं, फॉरगिव्हनेसचं तंत्र तो शिकला. रोज तो स्वतःला आणि इतरांना क्षमा करून टाकायला लागला. अवेअरनेसमध्ये तो त्याचं आयुष्य जगायला लागला. तो प्रत्येक वेळेला स्वतःलाच प्रश्न विचारायचा की मी बोलतोय जे ते रागामधून बोलतोय का शहाणपणामधून बोलतोय, म्हणजे माझं बोलणं हे परिपक्व बोलणं आहे का उगाचच रागामुळे मी काहीही बोलतोय. आणि एक अफर्मेशन त्यांनी स्वतःसाठी करून घेतलं, ते म्हणजे की मी नेहमी शांत राहण्याचा निर्णय घेतो. परिस्थिती कुठलीही असली तरीही मी शांततेने त्या परिस्थितीला तोंड देण्याचा आणि स्वतःला आणि इतरांना समजून घेण्याचा नेहमी प्रयत्न करतो. हळूहळू ऑफिसमध्ये पण टीमचं वातावरण बदललं. सूरजचा टीमबरोबरचा संवाद वाढला. रागाने दुसऱ्यांना फटकून बोलण्यापेक्षा तो टीमबरोबर संवाद साधू लागला, त्यांच्या अडचणी समजून घेऊ लागला. त्यामुळे ऑफिसमधलं वातावरण बदललं. घरीसुद्धा प्रेम, संवाद आणि हसू परत आलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सूरजला आता स्वतःचाच शोध लागला होता. आत्मशोधाच्या या प्रवासामध्ये तो आता जागा झाला होता आणि स्वतःचे गुणदोष ओळखल्यामुळे त्याला स्वतःमध्ये बदल करून घेणं सोपं झालं होतं. यापूर्वी तो आपल्या रागासाठी किंवा चुकांसाठी किंवा परिस्थितीसाठी सतत दुसऱ्यांना दोष द्यायचा. दुसरे कसे त्रास देतात, चुका करतात आणि म्हणून मला रागवावं लागतं, बोलावं लागतं असं त्याचं मत होतं. ते आता त्यांनी साफपणे बदलून टाकलं आणि आता तो म्हणायला लागला, मला स्वतःला बदललं पाहिजे तरच जग बदलेल. तर बघा मित्रांनो, कधी कधी राग आपल्याला शक्तिशाली वाटतो. आपल्याला असं वाटतं समोरच्याला रागावून सांगितलं तरच कळेल, पण खरं पाहायला गेलं तर रागावल्यामुळे आपण आपलीच शक्ती गमावून बसतो.
ज्यांच्यावर आपण प्रेम करतो, ज्यांच्यासोबत आपण काम करतो, ते आपल्याकडून राग आणि फटकून बोलणं नाही अपेक्षित करत, तर त्यांना आपण समजून घेणं, संवाद साधणं हे अपेक्षित असतं. समजून घेतलेलं मन बदलतं आणि बदललेलं मनच आपलं जग बदलतं. तेव्हा बघा मित्रांनो, सूरज बदलला, शांत झाला, रागावरती जिंकला. आता प्रश्न तुमच्यासाठी आहे की तुम्ही स्वतःला बदलवण्यासाठी, स्वतःचे परीक्षण करण्यासाठी आणि स्वतःमध्ये एक सकारात्मक ट्रान्सफॉर्मेशन, परिवर्तन आणण्यासाठी तयार आहात का? शांततेने जग जिंकण्यासाठी तुम्ही तयार आहात का? तर ही कथा ऐकून घेतल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. भेटूयात पुन्हा नवीन एका व्हिडिओसोबत.